घोर हा नको फार कष्टलो, निजहितास मी व्यर्थ गुंतलो, वारी शीघ्र संसार यातना, हे दयानिधे श्री गजानना. विषय गोड हे लागले मला, यामुळे असे घाता पुला, कळून या असे भ्रांती जाईना, हे दयानिधे श्री गजानना. त्रिविध ताप हा जाळितो अति, काम क्रोध हे जाण पीडिती, चित्त सर्वता स्वस्थ राहीना, हे दयानिधे श्री गजानना. तर हे गणपतीचे श्लोक होते. तर आज आहे अंगारकी चतुर्थी. तुम्हाला अंगारकी चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि हॅलो गाईज, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही खूप मस्त असाल, छान असाल, सुंदर असाल, सुरक्षित असाल. आणि माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर तेच, तर मी आता आज अंगारकी चतुर्थी आहे, तर माझं तर उपवास आहेच, प्लस ज्ञानेशला साबुदाणा खिचडी खूप आवडते, तर मी त्याला टिफिनला साबुदाणा खिचडी देणार आहे. आणि त्याला तिखट आवडते, आपलं जे लाल तिखट असतं ना, लाल तिखट टाकून त्याला हे खिचडी आवडते. तर तेच, तर मी आज नैवेद्याला मी शिंगोळ्या करणार आहे, तांदळाच्या पिठाच्या शिंगोळ्या करणार आहेत नैवेद्य म्हणून, आणि मग मी पूजा करेल. तर आणि मी तुम्हाला सांगते, आता सकाळचे सात वाजलेले आहेत, ही सकाळची वेळ आहे. तर तेच मी आधी पटापट नैवेद्य करते आणि मग गणपती बाप्पांची पूजा करून मग नैवेद्य दाखवेन. सो ह्या सगळ्या गोष्टी आहेत. आणि शिंगोळ्या मी स्टीम करणार आहे. शिंगोळ्या तळूनसुद्धा करतात. शिंगोळ्या गव्हाच्या पिठाच्या जेव्हा करतात ना, तेव्हा त्या तळून करतात, आणि तांदळाच्या पिठाच्या करायच्या असतील तर त्या स्टीम करतात, वाफेवरती त्यांना हे करतात. तर आणि अंगारकी चतुर्थी असते म्हणजे ती साखर चौथ असते, आणि साखर चौथ असली ना की तेव्हा ह्या शिंगोळ्या गावा साईडला आवर्जून केल्या जातात. मग त्या गव्हाच्या पिठाच्या असू दे किंवा तांदळाच्या पिठाच्या असू द्या. आणि साखर चौथीला आहे ना मोदक आणि शिंगोळ्या हे दोन्ही प्रकार केले जातात. तर बघू कसं काय जमतं वगैरे, पण मी करण्याचा प्रयत्न करणार आहे. ह्या सगळ्या गोष्टी आहेत. आणि मी मगाशी ज्ञानेशला ओरडली तर त्याला राग आलाय.
एला बया.
इकडे बघ, ए राजा, ये ग ये ये. कोणाला राग आला? सायकलला पण राग आला का? हां, ये ये ग माझ्या बाबू, ये.
ये बाळा, ती सायकल पडेल बाळा तशी. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत. आणि तुम्हालाही माहीत आहे गणपती बाप्पा आपले हे आराध्य दैवत आहेत. म्हणजे ना कुठलीही पूजा करायची असते तर आधी आपण गणपती बाप्पांची पूजा करतो आणि मग आपण इतर कार्याला सुरुवात करतो. कुठलंही कार्य असू दे, लग्न कार्य असू दे, साखरपुडा असू दे किंवा सत्यनारायणाची पूजा असू दे किंवा गृहप्रवेश असू दे, तर तेव्हा आधी श्री गणेशाची पूजा केली जाते आणि मग त्यानंतर मग इतर कार्याला सुरुवात होते किंवा इतर विधी आपण करायला सुरुवात करतो. तर ना ह्या सगळ्या गोष्टी आहेत. आणि आपला गणपती बाप्पा म्हणजे म्हणजे ना मी तुम्हाला सांगेल की सगळ्यांची श्रद्धा गणपती बाप्पांवरती असते आणि आपले गणपती बाप्पा तर एकदम खूप छान आहेत आणि गणपती बाप्पा हे देवांचेही देव आहेत, मी तुम्हाला असं सांगेल. सो ह्या सगळ्या गोष्टी आहेत. आता मी पटापट सुरुवात करते नैवेद्याला वगैरे. ये राजा, ये ये ग माझ्या बाबा. मग तू चुकलास ना म्हणून ओरडली ना मी तुला, हो ना? हो की नाही? तर तेच त्याला ना मगाशी ज्ञानेशला कॅमेरासमोर यायचं होतं आणि त्याला काहीतरी बोलायचं होतं आणि मी बोलायला सुरुवात केली, तर आता तो राग आला तो, हा ना.
तर इथे मी प्रसादासाठी शिंगोळ्या करणार आहे. तर इथे मी तांदळाच्या पिठाच्या शिंगोळ्या करणार आहेत. तर इथे मी एक वाटी खोबरं किसून घेतलेलं आहे आणि त्यानुसार मी इथे अर्धा वाटी मी गूळ घेतलेला आहे आणि इथे मी एक चमचा तूप घेतलेला आहे आणि इथे मी जायफळ आणि वेलची पूड घेतलेली आहे आणि त्याचबरोबर काजू बदाम पिस्ता सॉरी काजू बदाम आणि किसमिस याचे मी छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत. तर आपल्याला फ्राय पॅन घेतला घ्यायचा आहे, फ्राय पॅन गरम करून घ्यायचा आहे आणि जेव्हा फ्राय पॅन गरम होईल ना तेव्हा त्यामध्ये आपल्याला तूप ॲड करायचं आहे. तुम्हाला सांगा माझा थोडा घसा बसला आहे त्याच्यामुळे थोडा प्रॉब्लेम आहे, तर तेच म्हणून मी खूप हळूहळू बोलते. तर तूप मेल्ट झाल्यानंतर आपल्याला हे जे किसलेलं खोबरं आहे हे किसलेलं खोबरं ॲड करायचं आहे. आणि मी तुम्हाला सांगायचं तुमच्याकडे ओला नारळ असेल तर तुम्ही ओला नारळसुद्धा खवणून घेऊ शकतात. आता माझ्याकडे नारळ नाही म्हणून मी इथे किसलेलं सुकं किसलेलं खोबरं घेतलेलं आहे. तुपामध्ये अगदी दोन ते तीन मिनटं छान मस्त फ्राय करून घ्यायचं आहे आपल्याला. त्यानंतर इथे मी अर्धी वाटी गूळ घेतलेला आहे. हे गूळ छान मस्त आपल्याला मेल्ट करून घ्यायचं आहे. अगदी मंद गॅसवरती आपल्याला हे छान मस्त भाजून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता आपलं हे जे गूळ आहे मेल्ट झालेलं आहे. आता मेल्ट झाल्यानंतर यामध्ये आपल्याला वेलची आणि जायफळ पूड ॲड करायचे आहे. त्यानंतर काजू, बदाम आणि किसमिस याचे काप ॲड करायचे आहेत आणि एका वाटी एका बाउलमध्ये काढून छान थंड करून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्ही इथे बघू शकतात, इथे मी दीड वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. त्यानंतर एक ग्लास पाणी घेतलेलं आहे आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. तर इथे मी कढई घेतलेली आहे. कढईमध्ये आपल्याला पाणी ॲड करायचं आहे. साधारणपणे एक ग्लास आणि वरती थोडासा पाणी ॲड करायचं आहे. पाणी ॲड केल्यानंतर त्यामध्ये आपल्याला मीठ ॲड करायचं आहे. मीठ ॲड करून झाल्यानंतर थोडंसं ऑइल ॲड करायचं आहे आणि छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि छान मस्त हे पाणी उकळून उकळून घ्यायचं आहे. आणि जेव्हा या पाण्याला छान मस्त उकळी येईल तेव्हा त्या उकळत्या पाण्यामध्ये आपल्याला हे जे तांदळाचं पीठ आहे हे ॲड करायचं आहे. आणि तांदळाचं पीठ ॲड करताना गॅस बारीक ठेवा आणि टाकून झाल्यानंतर लगेचच तुम्ही हा पीठ घोटायला सुरुवात करा. तर तुम्ही इथे बघू शकता मी अशा पद्धतीने हे पीठ घोटायला सुरुवात केलेली आहे. म्हणजे आपण याला उकड घ्यायची आहे, याला आपण उकडीचं पीठ बोलू शकतो आपण. तर मी व्यवस्थित हे पीठ ह्या पाण्यात मिक्स केलेलं आहे. एका ताटामध्ये हे पीठ काढून घेतलेलं आहे. तर मी आता थोडं थोडं पाणी ॲड करून छान मस्त मी याचा कणिक मळून घेणार आहे. तुम्ही बघू शकतात की मी छान मस्त असं हे कणिक मळून घेतलेलं आहे. तर मी तुम्हाला सांगेल की हे कणिक मळून झाल्यानंतर थोडंसं ऑइल घ्या आणि ऑइलनी हाताला ऑइल लावून छान मस्त हा जो गोळा आहे छान मस्त मळून मळून घ्या. तर मी तुम्हाला सांगेल हे जे सारण आहे, जेव्हाही आपण मोदक करतो किंवा आपण शिंगोळ्या करतो तेव्हा त्यातलं त्यातलं जे स्टफिंग असतं ना ते खूप असं मऊसूत असतं. तर तुम्ही ते बघू शकता, इथे मी गूळ ॲड केलेला आहे, पण माझ्यातलं हे जे स्टफिंग आहे थोडं कडक झालेलं आहे आणि मी कडकच करते. त्याच्या पाठीमागचं कारण म्हणजे असं, जेव्हाही आपण या शिंगोळ्या वाफू ना तेव्हा एवढंच आहे की ते जे सारण आहे त्या सारणाचं पाणी अजिबात होणार नाही आहे. त्याचं जे सारण आहे त्या सारणाचं पाणी अजिबात होत नाही, म्हणून मी इथे थोडं असं कडक सारण केलेलं आहे. आणि जे कडक सारण झाल्यानंतर हाताने आपल्याला ते छान मोकळं करून घ्यायचं आहे. तर मी तुम्हाला सांगेल इथे मी हा गोळा घेतलेला आहे, इथे मी हा पाणीसुद्धा घेतलेला आहे. तर आपल्याला हाताला थोडं पाणी लावून हा जो गोळा आहे तो गोळा छान मस्त मळून मळून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता मी अशा पद्धतीने हा गोळा मळून मळून घेतलेला आहे. म्हणजे ना, आणि मी तुम्हाला अजून एक गोष्ट सांगेल, आपण तांदळाच्या पिठाच्या शिंगोळ्या करतो तर हे जे तांदळाचं पीठ आहे हे खूप नाजूक असतं, म्हणजे एकदम हे असतं असं म्हणजे लवचिक नसतं किंवा जसं गव्हाचं पीठ कसं माहिती आहे तुम्ही कितीही ताणा त्याला तर <clears throat> त्याला हवा जसा आकार देता येतो.
पण तसं तांदळाच्या पिठाचं नसतं. तांदळाचं पीठ खूप नाजूक असतं, तर तुम्ही <clears throat> नाजूक असं पण लवचिक नसतं. लवचिक म्हणजे असं त्याला पाहिजे तसा आकार देता येत नाही, त्यामुळे त्यामुळे आपण शिंगोळ्या करणार आहोत, पण खूप जपून आणि खूप सांभाळून आपल्याला या शिंगोळ्या करायच्या आहेत. तर मी तुम्हाला सांगेल की मी छान मस्त याची आधी पारी करून घेतलेली आहे आणि नंतर मग पोलपाटावरती मी छान मस्त ही जी छोटी अशी पुरीच्या सा साईजने आपल्याला हा गोळा छान मस्त लाटून घ्यायचा आहे. आणि मी तुम्हाला सांगेल की शिंगोळ्या मी माझी ही दुसरी वेळ आहे, मी दुसऱ्यांदा शिंगोळ्या करते. तर मला ही पहिले शिंगोळ्या येत नव्हत्या, पण आपण जेव्हा प्रयत्न करून करून आपल्याला जमतं, एकाकी अजिबात जमत नाही. तर तुम्ही इथे बघू शकता, इथे मी छान मस्त पुरी एवढी पो ही हे जो गोळा आहे तो लाटून घेतलेला आहे, त्यामध्ये मी हे सारण ॲड केलेलं आहे. आणि तुम्ही बघू शकता जेव्हा आपण हे जेव्हा फोल्ड करतो ना तेव्हा थोडी मध्ये हलके अशा क्रॅक जातात. तर आपल्याला छान मस्त हे ज्या कडा आहेत त्या छान मस्त पाणी ॲड करून छान मस्त अशा दाबून घ्यायच्या आहेत. तर तुम्ही ते बघू शकतात, थोड्या हलक्या अशा क्रॅक गेलेल्या आहेत. तर मी अगदी हलक्या हाताने पाणी लावून या ज्या साईडच्या ज्या कडा आहेत त्या छान मस्त अशा मी मोडून घेणार आहे. आणि तुम्हाला सांगेल की शिंगोळ्या करायच्या म्हणजे गव्हाच्या पिठाच्या किंवा मैद्याच्या पिठाच्या शिंगोळ्या पटापट होतात. जसं मी तुम्हाला बोलले की गव्हाचं पीठ आणि मैदा हा असा लवचिक असं तुम्ही त्याला हवा जसा आकार देऊ शकतात, पण तसं तांदळाचं पिठाचं नसतं. तर अगदी तुम्हाला हलक्या हाताने आणि नाजूक याच्याने तुम्हाला हे करून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला ह्या कडा मोडून घ्यायच्या आहेत. तुम्ही बघा मी साईडच्या ज्या कडा आहेत त्या मी कशा मोडून घेतलेल्या आहेत. आणि मी तुम्हाला सांगेल की ना ह्या ज्या शिंगोळ्या आहेत तर जेव्हा मी फर्स्ट टाईम शिंगोळ्या केल्या होत्या तेव्हा मला अजिबात नाही जमल्या, थोडं थोडं खूप विस्कटलं होतं. त्यानंतर जेव्हा मी सेकंड टाईम केला तेव्हा मला जमल्या. ही माझी थर्ड म्हणजे ही माझी तिसरी तिसरी वेळ आहे शिंगोळ्या करायची. मी हा एवढं सांगेल की प पाहिजे अशा परफेक्ट जमत नाहीत, पण मी जे सारण बनवले जेव्हा ह्या शिंगोळ्या वाफलेल्या असतात तेव्हा त्या खूप टेस्टी आणि छान लागतात. आणि एखादा पदार्थ आपल्याला लगेचच जमत नाही तर त्याला खूप म्हणजे खूप प्रॅक्टिस करावी लागते, खूप प्रयत्न करावे लागतात, तेव्हा जाऊन तेव्हा जाऊन तो आपला पदार्थ जमतो. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत. तर तुम्ही बघू शकता की मी कडा कशा मोडून घेतलेल्या आहेत. आणि तुम्ही ते बघू शकता इथे मध्ये मध्ये थोड्या अशा क्रॅक गेलेल्या आहेत. तर तुम्हाला असं वाटत असेल की बाबा ह्या ज्या क्रॅक गेलेल्या आहेत त्यांना करायचं काय, तर सिम्पल असं छो असं थोडा गोळा घ्या तुम्ही पिठाचा आणि हातावरतीच तुम्ही अगदी छोटीशी पुरी करून घ्या आणि त्यावरती तुम्ही असं हे पीठ तुम्ही लावू शकतात. म्हणजे एवढंच आहे की जेव्हा त्या वाफ जेव्हा ते ही जी शिंगोळी आहे जेव्हा ती वाफली जाईल ना तेव्हा ते जे आतलं जे स्टफिंग आहे त्याचं पाणी बाहेर येणार नाही.
तर मी त्या अशा पद्धतीने ही शिंगोळी करून घेतलेली आहे, तुम्ही बघू शकतात. आता मी इथे अशा पद्धतीने बाकीच्यासुद्धा शिंगोळ्या करून घेतलेल्या आहेत आणि छान मस्त आपल्याला अगदी पंचवीस मिनटं स्टीम द्यायची आहे. पंचवीस मिनटं किंवा तुम्ही वीस मिनटंसुद्धा स्टीम देऊ शकतात. तर इथे अशा पद्धतीने मी ह्या शिंगोळ्या स्टीम करून घेतलेल्या आहेत. आणि जेव्हा आपल्या म्हणजे या ज्या शिंगोळ्या आपण उकडून घेतो तेव्हा ती जी चाळण आहे ना, ती चाळण आपल्याला पंख्याखाली ठेवायची आहे आणि या शिंगोळ्या थंड झाल्यानंतरच काढायच्या आहे. तुम्ही लगेच काढायला जाऊ नका, नाहीतर काय होतं माहिती आहे, या शिंगोळ्यांचे तुकडे पडतात. आणि मी तुम्हाला सांगेल, ह्या शिंगोळ्या तुम्हाला स्टीम करायच्या असतील तर नॉर्मल ख-, एका भांड्यामध्ये पाणी ठेवा आणि त्याच्यावरती तुम्ही चाळण ठेवा. त्या चाळणीला तुम्ही तूप किंवा तेल लावा आणि मग ह्या केलेल्या शिंगोळ्या तुम्ही त्यावरती ठेवा आणि त्या चाळणीवरती झाकण ठेवा आणि अशा पद्धतीने तुम्ही छान मस्त ह्या शिंगोळ्या स्टीम करून घ्या. आणि किंवा तुम्ही स्टीमरचा भांडासुद्धा वापरू शकता. तर इथे अशा पद्धतीने शिंगोळ्या तयार आहेत.
तर इथे मी ज्ञानेशला टिफिनला आणि खाण्यासाठी मी इथे साबुदाणा खिचडी करणार आहे. तर ज्ञानेशला साबुदाणा खिचडी खूप आवडते, पण तिखट आवडते, म्हणजे मसाला टाकून आवडते. तर मी या भांड्यामध्ये ज्ञानेशच्या टिफिनसाठी आणि त्याला इथे खा म्हणजे त्याला खायचे आहे त्यासाठी मी त या डब्यामध्ये हा साबुदाणा ट्रान्सफर करून घेतलेला आहे, म्हणजे वेगळा करून घेतलेला आहे. कारण आज संध्याकाळी मला साबुदाणा वडा करायचा म्हणून त्यासाठी मी थोडा साबुदाणा वेगळा ठेवलेला आहे, साईडला ठेवलेला आहे. तर यामध्ये आपल्याला शेंगदाण्याचा कूट, लाल तिखट, हळद ॲड करायची आहे, सॉरी लाल तिखट आणि मीठ ॲड करायचं आहे आणि छान व्यवस्थित मिक मिक्स करून घ्यायचं आहे. तर आणि इथे मी फ्राय पॅनमध्ये तेल गरम करत ठेवलेलं आहे, त्यामध्ये आपल्याला जिरा राई ॲड करायची आहे. आणि हा जो साबुदाणा आहे ज्यामध्ये आपण मीठ, मसाला आणि शेंगदाण्याचा कूट ॲड केला होता तो आपल्याला ह्या फ्राय पॅनमध्ये ॲड करायचा आहे. व्यवस्थित फ्राय करून घ्यायचा आहे आणि अगदी पाच ते सहा किंवा सात मिनटं वाफ द्यायची आहे. आणि नंतर आपला अगदी सात किंवा आठ मिनटानंतर आपला हा साबुदाणा छान मस्त रेडी झालेला आहे. तर तुम्ही ते बघू शकता, मी ज्ञानेशचा टिफिनसुद्धा भरलेला आहे आणि ज्ञानेशला एका प्लेटमध्ये सुद्धा खाण्यासाठी दिलेला आहे. तर तुम्ही इथे बघू शकतात की मी बदलापूरवरून खूप दिवस अगोदर म्हणजे जेव्हा मी मे महिन्यामध्ये आईकडे गेली होती तेव्हा मी डीमार्टमधून हा म्हणजे साबण ठेवण्यासाठी मी हा डबा आणला होता. तर तुम्ही ते बघू शकता ह्या साबणाला काही डिझाईन आहे. त्या डिझाईनला मी ना हे जे चार होल आहेत ना त्याला होल पाडून घेतलेले आहेत. म्हणजे असंच की आतमध्ये साबण असेल पण त्याला ते सुकण्याची थोडी हवा लागते, ती हवा या होलांमधून जाईल. आणि तुम्ही बघू शकता की हा तवा घासायचा दगड आहे, तर याला तवा घासायचा दगड बोलतात. तो नव्हता माझ्याकडे, तो तुम्ही घेऊन आलेली आहे. तर इथं हा जो विम बार साबण आहे मी हा या साबणाच्या डब्यामध्ये हा विम बार साबण ठेवलेला आहे. तर हा साबण मी व्यवस्थित सिस्टमॅटिक ठेवून देणार आहे. आणि हा तवा घासायचा जो दगड आहे त्यालासुद्धा मी कॅरी बॅगने रॅप करून घेतलेला आहे. एका प्लेटमध्ये मी अशा प्रकारे घासण्या ठेवलेल्या आहेत आणि हा डबा जो आहे साबणाचा तो तसं खाली ठेवलेला आहे. तर इथे मी ज्ञानेशसाठी बाराखडीचं पुस्तक आणलेलं आहे, म्हणजे प्रॅक्टिस बुक आहे हा. तर मी मध्यंतरीसुद्धा एकदा आणलं होतं, ते मी ते क्लाससाठी आणलं होतं. आणि हे जे पुस्तक आहे मी त्याला त्याच्याकडून घरामध्ये प्रॅक्टिस करून घेईल.
इथे मी ज्ञानेशला मॅथमॅटिक वर्कबुक आणलेलं आहे फर्स्ट स्टँडर्डचं. तर मी तुम्हाला सांगेल की ज्ञानेशलाही स्कूलमधून पुस्तकं भेटलेली आहेत, मिळालेली आहेत. तर इथे सुद्धा इंग्लिश बालभारती वर्कबुक वर्कबुक आहे. ज्ञानेशला स्कूलमधून जी पुस्तकं मिळालेली आहेत तर त्यामध्ये डिटेल्समध्ये असं काहीही नाही, हा फक्त लेसन आहे, बाकी आपल्याला क्वेश्चन आन्सर आपल्यालाच काढायचे आहेत. तर त्यासाठी मी हे ज्ञानेशला मॅथमॅटिक, इंग्लिश बालभारती आणि मराठी बालभारती हे बुक्स आणलेले आहेत. तर मराठीचा मी अगोदरच आणून ठेवलेला आहे, ते तुम्हाला मध्यंतरी मी दाखवलंच होतं. तर हे ज्ञानेशला मी असे बुक्स घेतलेले आहेत.
तर गुड मॉर्निंग गाईज, मी कालचा व्हिडिओ एंड करते. मी कालचा व्हिडिओ एंड नव्हता केला, तर मी तुम्हाला सांगेल काल अंगारकी चतुर्थी होती. तर खरं म्हणजे मी काल संध्याकाळी साबुदाणा वडा करणार होती, पण मला कंटाळा आला. कंटाळा आला म्हणजे असं की ना माझी तब्येत ना थोडी हे झाली होती, मला थोडा ना घसा खवखवत होता आणि ना खूप अशक्तपणा जाणवत होता, त्यामुळे मी संध्याकाळी काही जेवण नाही केलेलं. आणि बाकी मी ज्या शिंगोळ्या केल्या होत्या तर ज्ञानेशने संध्याकाळी त्याच खाल्ल्या, त्याच्यामुळे मग मी काही जेवण नाही केलं, त्याचाही पोट भरलं होतं. तर मी काल संध्याकाळी जो साबुदाणा वडा करणार होती तर ठीक आहे तो वडा मी, कारण मी साबुदाणा भिजत ठेवला होता, तो मी फ्रीजमध्ये ठेवला स्टोअर करून. तर तेच जे साबुदाणे आहेत आता, तर ज्ञानेशला मी टिफिनला साबुदाणा वडाच देणार आहे. तर तेच. आणि मी काल गोळी घेतली होती, तर थोडा घसा थोडा बरा आहे तरीसुद्धा म्हणजे थोडासा माझा घसा खवखवतोय, ह्या सगळ्या गोष्टी आहेत. तर गाईज तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्स करून सांगा. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओ लाईक शेअर करा आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझा चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, तुम्ही तुमची काळजी घ्या.